जय शिवराय मित्रांनो, स्वागत करतो आपला मित्र मी गणेश जगताप महा अपडेट या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, दैनिक लोकमतने आज एक वृत्त प्रसिद्ध केलेलं आहे आणि यामध्ये विशेष पोर्टलची निर्मिती केलेली आहे आणि थेट खात्यावर अनुदान जमा होणार आहे. मित्रांनो, आता शेतकऱ्याकडून संमतीपत्र घेण्यास सुद्धा सुरुवात झालेली आहे आणि 5,000 रुपयाचं अनुदान मिळणार आहे. यामध्ये हे जे अनुदान आहे मित्रांनो, तर सोयाबीन आणि कापूस या पिकासाठी हे अनुदान मिळणार आहे. ज्या शेतकऱ्यांनी पीक पाहणी केली नाही त्यांचं काय? तर राज्य शासनाने मदत देताना केवळ ज्या शेतकऱ्यांनी मागील वर्षी ई पीक पाहणी केली त्यांचाच विचार केला आहे. ज्या शेतकऱ्यांनी पीक पाहणी केली नाही त्यांचे काय? त्यांनी पीक पाहणी केली नाही म्हणजे त्यांचे नुकसान झाले नाही का, असा प्रश्न शेतकऱ्याकडून आता उपस्थित केला जात आहे. तर ई पीक पाहणीची अट रद्द करण्याची मागणी सुद्धा मागील काही दिवसापासून होत आहे. कापूस व सोयाबीनच्या आर्थिक मदतीसाठी प्रत्येक संबंधित शेतकऱ्याकडून संमतीपत्र घेतले जात आहे. या संमतीपत्रातील डाटा एका पोर्टलवर अपलोड करून थेट DBTद्वारे 5,000 रुपयाची मदत दिली जाणार आहे. या पोर्टलचे उद्घाटन परळी येथे होणाऱ्या कृषी महोत्सवात होणार असल्याची माहिती सूत्रांनी दिलेली आहे. तर खरीप हंगाम 2023 मधील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांनी प्रति हेक्टरी 5,000 रुपये अर्थसहाय्य दिले जाणार आहे. त्यासाठीचे कामकाज कृषी विभागाकडून सुरू झाले आहे. 2023 मध्ये ई पीक पाहणी केलेल्या जिल्ह्यातील 7,65,000 शेतकऱ्यापैकी 4,43,000 जणांना वैयक्तिक खातेदार आधार संमतीपत्र तर 84,000पैकी 47,000 शेतकऱ्यांकडून सामायिक खाते ना हरकत पत्र कृषी सहाय्यकांनी घेतले आहे. 2023च्या खरीप हंगामामध्ये कापूस व सोयाबीनचे भाव पडल्यामुळे शेतकऱ्यांना आर्थिक नुकसान सहन करावे लागले. मात्र यावर उपाययोजना म्हणून मागील वर्षाच्या सोयाबीन व कापूस उत्पादक शेतकऱ्यांना प्रति हेक्टर 5,000 रुपयाप्रमाणे 2 हेक्टरपर्यंत मदत देण्याची घोषणा नुकतीच केली आहे. ही रक्कम कापूस सोयाबीन उत्पादक असलेल्या व ज्यांनी ई पीक पेरेची नोंदणी केलेली आहे अशा सर्व शेतकऱ्यांना दिली जाणार आहे. शेतकऱ्यांचे आधार व बँक खाते संलग्न असलेली माहिती कृषी विभागाने शेतकऱ्यांच्या खात्यावर रक्कम वर्ग करण्याच्या कामासाठी माहिती हाताळण्यासाठी शेतकऱ्यांनी वैयक्तिक संमतीपत्र किंवा सामूहिक शेती असल्यास सामूहिक ना हरकत प्रमाणपत्र देणे आवश्यक आहे. या संबंधित वरिष्ठ कार्यालयाकडून सूचना प्राप्त झाल्यानंतर जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी यांनी कृषी सहाय्यकांना संमतीपत्र व NOC घेण्याचे सांगितले आहे. त्यानुसार कामकाजाला सुरुवात झाली आहे. लवकरच हे काम पूर्ण होणार आहे. त्या दृष्टीने आता सध्या कारवाई केली जात आहे आणि 5,000 रुपयाचं अनुदान फक्त कापूस आणि सोयाबीन या ज्या शेतकरी बांधवांनी ई पीक पाहणी केली अशा शेतकरी बांधवांनाच मिळणार आहे. तर मित्रांनो, छोटंसं अपडेट होतं. अपडेट आवडलं तर लाईक करा व जास्तीत जास्त माहिती पुढील शेतकरी बांधवांना शेअर करायला पण विसरू नका, जेणेकरून त्यांनी त्यांचं संमतीपत्र, सामायिक पत्र दिले का नाही हे म्हणजे ना हरकत प्रमाणपत्र दिले का नाही हे कळण्यास त्यांना मदत होईल. तर भेटूया अशा एका नवीन अपडेटमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.